मित्रांनो, मागच्या 2 दिवशी आपल्याला वर्सोवा येथे ऑल इंडिया ओपनची मोठी टुर्नामेंट पाहायला मिळाली. फक्त 8 संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. तर मित्रांनो, फायनलचा सामना झाला आमदार चषक 2025मध्ये MUCC Odisha versus Taimur network mobile. प्रथमतः बॅटिंग करत असताना MUCC Odisha या संघाने 6 ओव्हरमध्ये 65 धावा बनवल्या आणि तोच टार्गेट मित्रांनो तैमूर नेटवर्क मोबाईल या संघाने 68 धावा 5.1 ओव्हरमध्ये कंप्लीट केल्या. त्यात केतन म्हात्रेने 21 चेंडूमध्ये 48 धावा बनवल्या आणि फायनलचा मॅन ऑफ the match ठरला. आता आपण येऊ आमदार चषक 2025चा रनरअप संघ. तर मित्रांनो, रनरअप संघ झालेला आहे MUCC Odisha. या संघाला टोटल 3 लाखाचं कॅश प्राईज मिळालं. खूप चांगलं प्रदर्शन मित्रांनो सुमित ढेकले, भावेश पवार, प्रथमेश ठाकरेने या संघातून खेळताले दिला. आमदार चषक 2025 वर्सोवा या मोठ्या टुर्नामेंटमध्ये चॅम्पियन संघ राहिलेला आहे तैमूर नेटवर्क मोबाईल इलेक्ट्रिक. तर या संघाला टोटल 7 लाखचं कॅश प्राईज मिळालं. आणि मित्रांनो, खूप चांगला प्रदर्शन केतन म्हात्रे आणि महेश नानगुडेने या संघाकडून खेळताले दिला. आता आपण येऊ मित्रांनो या स्पर्धेतील बेस्ट बॉलर. तर मित्रांनो, MUCC Odisha या संघाकडून खेळत असताना इम्रोज खानने 9 विकेट घेतले, त्यामुळे त्याला बेस्ट बॉलरचा किताब मिळाला. टोटल 5,000चं कॅश प्राईज मिळालं. आमदार चषक 2025 या स्पर्धेतील बेस्ट बॅट्समन ठरलेला आहे केतन म्हात्रे. टोटल या स्पर्धेत 82 धावा बनवल्या आणि 5,000चं कॅश प्राईज बेस्ट बॅट्समनसाठी होते. आता आपण येऊ या स्पर्धेतील मॅन ऑफ the series. तर मित्रांनो, मॅन ऑफ the series राहिलेला आहे महेश नानगुडे. टोटल 100+ धावा या स्पर्धेत बनवल्या आणि मॅन ऑफ the सिरीजसाठी 10,000चं वैयक्तिक कॅश प्राईज मिळवलं. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.